स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे चैत्र पौर्णिमा. जी चैत्र पौर्णिमा आहे त्या दिवशी हनुमान जयंती सुद्धा आलेली आहे आणि चैत्र पौर्णिमा ही 12 तारखेला शनिवारच्या दिवशी एप्रिल 2025 मध्ये आलेली आहे आणि ह्या चैत्र पौर्णिमाला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक स्त्री ही आपल्या देवीचा कुळाचार करण्यासाठी, देवीची सेवा करण्यासाठी या चैत्र पौर्णिमेमध्ये आपल्याला करायची असते. का करायची असते ते सांगते. बघा, कुळाचार का करावा, देवीची आराधना का करावी कुलदेवीची, कारण की ती आपली जगद भवानी, जगत आपली आई असते, आपली भवानी असते, आपली माता असते आणि आपल्या मातेची, आपल्या आईची जर आपण खूप मनोभावाने श्रद्धेने जर सेवा केली तर तिचा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो, आपल्या परिवारावर राहतो, आपल्या सौभाग्यावर राहतो आणि आपल्या मुलाबाळांवर राहतो. बघा, ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होते, आराधना होते, त्या घरामध्ये धनधान्याला, समृद्धीला कशाचीच कमतरता राहत नाही. ज्यांना मुलंबाळ होत नसतील, ज्यांच्या जीवनामध्ये खूप अडचणी चालू असेल, आजार चालू असेल, त्यांनी निश्चितच आपल्या कुलदेवीची ही सेवा करायला हवा. बघा, जर तुमच्या चैत्र नवरात्र, जी चैत्र नवरात्र आहे, भरपूर ठिकाणी चैत्र नवरात्र पाळली जात नाही, भरपूर गावांमध्ये भरपूर ठिकाणी चैत्र नवरात्र पाळली जात नाही. शारदीय नवरात्रीचा आपण सगळा आराधना करत असतो. तशाच प्रकारे आपल्याला चैत्र नवरात्रामध्ये भलेही तुमच्याकडे चैत्र नवरात्रीमध्ये पाळली जात नसेल तर आपल्याला जी पौर्णिमा येते आहे त्या पौर्णिमेच्या दिवशी, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रथा असते. बघा, कोणाकडे शारदीय नवरात्रामध्ये देवीची आरती लावली जाते, कोणाकडे चैत्र नवरात्रामध्ये देवीचा जागर होतो, आराधना होते, कुळाचार होत असतो. तर तशाच प्रकारे आपल्याने जर नाही पण तुमच्याकडे पाळली जात असेल, पण आपल्याने जर नवरात्रामध्ये म्हणजे चैत्र नवरात्रामध्ये काहीच सेवा आपल्या देवीच्या जमल्या नसतील, आता तुमच्या म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ झाला नसेल, कुंकुमार्चन झालं नसेल, ओटी भरली गेलेली नसेल, सुवासिनी जेवू घातली गेली नसेल, तर आपल्याला जी चैत्र पौर्णिमा आहे 12 तारखेला शनिवारच्या दिवशी आली, त्या दिवशी ह्या सेवा आवर्जून करायच्या आहे. आपल्या परिवारासाठी, आपल्या सुखासाठी आणि आपल्या घराची समृद्धी वाढण्यासाठी ह्या सगळ्या सेवा आपल्याला निश्चितच करायच्या आहे. बघा, ह्या दिवशी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे, तर हनुमान जयंती आहे, पौर्णिमा आहे, तर आपल्याला जी पौर्णिमा आहे ती 12 तारखेलाच करायची आहे. पौर्णिमा म्हणजे सत्यनारायणचं पूजन आपल्याला 12 तारखेला करायचं आहे. आता पौर्णिमा कधी सुरू होते ते सांगते. बघा, पौर्णिमा ही 12 तारखेला पहाटे 3 वाजून 32 मिनिटांनी चालू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी 13 तारखेला पहाटे 5 वाजून 52 मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. त्यामुळे जे पौर्णिमेचे सत्यनारायण आहे तो आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे आणि देवीचा कुळाचार सुद्धा शनिवारच्या दिवशी करायचा आहे. हा दिवस अतिशय शुभ आहे. बघा, ह्या दिवशी आपल्याला देवीचा कुळाचार करायचा आहे, म्हणजे आपली कुलदेवीचा सत्यनारायण आहे तर विष्णू भगवानांचा, महालक्ष्मी मातेचा, कारण की ह्या तिघांचा जर आपल्या घरामध्ये सेवा होत चालली तर आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. घर हे सुख शांतीने गोकुळाप्रमाणे नांदत असतं. म्हणून प्रत्येक स्त्रीने जर जमलं तर आपल्याला आपल्या देवीची सेवा निश्चितच करायची आहे. बघा, तुमची कोणती का देवी असे ना, तुमची कोणतीही कुलदेवी असो, पण आपल्याला ह्या सेवा करून आवर्जून करायची आहे. 21 लोंगा, 11 लवंगाची सेवा सुद्धा करायची आहे. देवीवर कुंकुम आचमन करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं बघा, तुमच्याने जर शारदीय नवरात्रामध्ये देवीची कोणतीच सेवा झाली नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, जी चैत्र पौर्णिमा आहे 12 तारखेला, त्या दिवशी आपल्याला देवीचं जर पाठ झालेलं नसेल बघा, सामुदायिक पाठ केलं तर त्याचं पुण्य आपल्याला भरपूर प्रमाणात पाठ मिळत असतं. जर तुम्हाला शक्य नसेल बाहेर जाणं तर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तुम्हाला म्हटला आला किंवा संपूर्ण पुस्तक वाचता आलं, संपूर्ण पाठ केला करता आले तर निश्चित करा. नसेल तुम्हाला एवढा वेळ, लहान बाळ असेल, घरात काही प्रॉब्लेम असेल, काहीतरी असणार, तर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही दुर्गा म्हणजे का कुंजिका स्तोत्र म्हणून येतं बघा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये कुंजिका स्तोत्र आहे, तर त्याचा पान नंबर मी तुम्हाला वरच्या साईडला देईल, त्याच्यावर चेक करायचं. बघा, नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्याच्यात कुंजिका स्तोत्र आहे, ते जर तुम्ही 11 वेळेस पठण केलं तर एक दुर्गाशक्ती सप्तशती पाठाचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. त्याच्यामुळे जर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल तर कुंजिका स्तोत्र म्हणून आहे, कुंजिका स्तोत्र पठण करा, तुम्हाला 11 वेळेस पठण करा, म्हणजे तुम्हाला एक दुर्गा सप्तशती पाठाचं फळ प्राप्त होणार आहे. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचं पाठाचं म्हणजे ते हे करा, देवीची आराधना करा. परत न तुम्हाला सांगते, त्या दिवशी कुंकुम आचमन करा, देवीवर कुंकवाने अभिषेक करा. कुंकुम म्हणजे बघा, तुमच्या घरात फोटो असेल, अन्नपूर्णा माता असेल, लक्ष्मी माता असेल किंवा नसेल काहीच तर सुपारी घ्या. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा असते, लक्ष्मी मातेची मूर्ती असते किंवा आपल्या कुलदेवीचा टाक असतो, तर त्याच्यावर किंवा फोटो असतो, त्याच्यावर तुम्हाला कुंकुम आचमन करायचं आहे पायापासून तर डोक्यापर्यंत. बघा, देवीवर कुंकुम आचमन करताना आपल्याला मंत्र म्हणायचा असतो, ओम महालक्ष्मी नमः नमो नमः. बघा, हा एक मंत्र म्हणू शकता, ओम महालक्ष्मी नमः नमो नमः असं म्हणायचं आहे, किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, किंवा तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणू शकता. बघा, हा कमलात्मक जो मंत्र आहे तो लक्ष्मीला आकर्षित करणार आहे. या मंत्राने लक्ष्मी माता आकर्षित होते, आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते. त्याच्यामुळे देवीवर कुंकुम आचमन करताना पायापासून तर डोक्यापर्यंत आपल्याला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र मी वरच्या साईडला दिलेला आहे, तो वाचून तुम्हाला म्हणायचा आहे. स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचा, नाही तर यूट्यूबवर लावायचा, तो तरी सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा कमलात्मक मंत्र आहे. देवीचा जो कमलात्मक मंत्र आहे तो नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तरी सुद्धा मी तुम्हाला वरच्या साईडला देईल, त्याच्यातून बघून घ्यायचा. आणि आपल्याला कमलात्मक मंत्र तुम्हाला देवीवर तुम्ही 21 वेळेस, 11 वेळेस, जसं तुमच्याकडे कुंकू असेल त्या कुंकवाने अभिषेक करताना आपल्यावर देवीला पायापासून तर डोक्यापर्यंत असं कुंकू टाकत जायचं आणि म्हणत जायचं. समजा आता मी तुम्हाला सांगते, श्री हिम श्री हिम श्रीम किंवा श्रीम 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 महालक्ष्मी नमो नमः, श्रीम नमो नमः, श्रीम नमो नमः, श्रीम नमो नमः असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे कुंकुम आचमन सुद्धा आपल्याला करायचं आहे अशा प्रकारे. आणि नंतर न बघा देवीवर आपल्याला जी शारदीय नवरात्र असते त्यावेळेस आपण लोंगा वापरत असतो, लोंगांची माळ आपल्या देवीला अर्पण करत असतो. का करत असतो? आपल्या घरामध्ये पैसा यावा, सुख समृद्धी नांदावा, देवी आकर्षित व्हावा, देवीचा आशीर्वाद आपल्यासोबत प्राप्त व्हावा. त्याच्यामुळे 21 11 11 लोंगांची जी माळ असते ती 11 लोंगांची माळ आपल्याला आपल्या कुलदेवीला घालायची असते दोऱ्यामध्ये गुंडाळून. आणि असं केल्याने तुमच्या घरामध्ये सुख शांतीच नांदणार. आणि ही सेवा चुकू नका, ह्या सेवा सगळ्या करायच्याच आहे आपल्याला. आणि दुसरी जी सेवा आहे ती म्हणजे बघा 21 लोंगा घ्यायच्या. 21 लोंगा घेतल्यानंतर फुलासहित घ्यायच्या, तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका. ज्यांना फूल असतं त्याच लोंगा आपल्याला घ्यायच्या आहे. लोंगा घेतल्यानंतर एक लोंग घ्यायचं, देवीच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. चरणाजवळ ठेवताना आपल्याला देवीचा मंत्र म्हणायचा आहे. आता देवीचा मंत्र कुठला म्हणायचा तर ते सांगते बघा. देवीचा मंत्र तुम्ही ओम I Bhim क्लीम चामुंडाय विच्चे, तुमची कोणतीही देवी असू द्या, कोणतीही कुलदेवी असू द्या, तरीसुद्धा आपल्याला एक लोंग ठेवताना देवीच्या चरणाजवळ ओम ओम I Bhim क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः अशी म्हणून एक लोंग ठेवायची. अशा 11 लोंगा आपल्याला आपल्या देवीच्या चरणाजवळ व्हायच्या आहे. आणि नंतर तुम्ही म्हणणार ह्या लोंगांचं काय करायचं? बघा, ज्या व्यक्तींना व्यसन आहे, दारू आहे, दारूचं व्यसन आहे, किंवा ज्यांना मदपान म्हणजे खूप दारू म्हणजे खूप मांसाहार करत असतील, खूप चिडचिड करत असतील, रागराग करत असतील, बिलकुल घरातल्या लोकांचं ऐकत नसतील किंवा भरपूर प्रमाणात त्यांना आजार झालेला असेल, आजारीपणा असेल, तर काय करायचं, ती लोंग तुम्हाला भाजीमध्ये टाकायची आहे किंवा चहा करतो, चहामध्ये कुटून तुम्ही टाकली तरीसुद्धा चालेल, त्यांना कळत नाही. कारण की चहामध्ये लोंग टाकल्यानंतर ज्या माणसाला व्यसन आहे त्याला ते कळत नाही आणि चहामध्ये टाकू शकतात किंवा तुम्ही असं सुद्धा त्यांना खायला देऊ शकतात. नाही तुमचे मिस्टर खात असतील किंवा कोणीतरी तुमच्या घरामध्ये लहान बाळ नसेल, आजारी पडत असेल, नाही खात असेल तर तुम्ही भाजीमध्ये तुमच्या चहामध्ये सुद्धा टाकून त्यांना खाऊ घालू शकतात. तर ह्या लोंगा आपल्याला अशा प्रकारे आपल्या घरातल्या लोकांना खाऊ घालू शकतात. आणि दुसऱ्या दिवशी जी माळ आपण अर्पण केलेली आहे ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात, निर्माल्यामध्ये टाकून द्यायची दुसऱ्या दिवशी. आणि नंतर ना तुम्हाला अजून सांगते देवीची सेवा आपल्याला काय काय करायची आहे. बघा, ज्या ज्या घरामध्ये कुलदेवीची आणि लक्ष्मीनारायणाची सेवा होते त्या घरामध्ये धनसंपदा वाढत असते, घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं असतं, घरामध्ये सुख शांती नांदत असते. त्याच्यामुळे ह्या सगळ्या सेवा आपल्याला आवर्जून करायच्या आहे. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.